नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहोत सोलापूर रेल्वे स्टेशनला आणि इथून आपण वंदे भारत ट्रेनने जाणार आहोत मुंबईला. तर आत्ता चौकशी केली तर वंदे भारत आपले प्लॅटफॉर्म नंबर दोनला लागणार आहे. आपण जाऊया वंदे भारत ट्रेनच्या दिशेने. मित्रांनो, वंदे भारत ही प्लॅटफॉर्म नंबर दोनला नसून तीनला लागलेली आहे. वंदे भारत येते मित्रांनो, बघतोय आपण. दरवाजे ओपन झालेले आहेत. डोर ओपन झाले. वाव, काय सीट आहे जबरदस्त. आपला thirty seven, thirty eight, thirty nine
Thirty nine आतली.
हे बघतोय, हे आपला एक्झिक्युटिव्ह कोच आहे. ई वनमध्ये आहोत आपण. टू बाय टूच्या को सीट्स आहेत. फूड आयटम गरम करण्यासाठी इथे आपल्याला ओव्हन दिसतं आणि खाली फ्रीझर आहेत पाण्याच्या बॉटलसाठी वगैरे. इकडे फर्स्ट एड किट दिसते. टॉयलेट दोन आहेत, इंडियन आहेत आणि हा वेस्टर्न आहे. आता आपण इंडियन बघूया. इंडियन टॉयलेट, आतमध्ये मिरर दिलेलं आहे, लिक्विड सोप आहे, पाणी पण आहे. साईडला स्टँड वगैरे आहेत तिथे पकडायला, नॅपकिन टांगायला पण हँगर आहे. वेस्टर्न बघितलं आपण, वेस्टर्न टॉयलेट. डस्टबिन दिसतं आपल्याला तिथे.
हे दिलं आहे, लिव्हर दिलेलं आहे. तर तुम्ही पूर्ण रोटेट, पूर्ण फिरव, पूर्ण रोटेट होते. थ्री सिक्स्टी डिग्रीला रोटेट होते. सीट बघा, हे ई वनमधल्या सीट पूर्ण एक रोटेट होत आहेत. पोझिशन चेंज करू शकतो आपण. पुश अशीच फक्त फिरते. इथे खाली बघतोय आपण, हे बॉटल होल्डर आहे आणि हे चार्जिंग पॉईंट दिलेले तिथे.
पुशबॅक पण होते.
इकडला बटन दिलंय, हा बटन दिलं आपल्याला कर पुशबॅक. कम्फर्टसाठी आपण पुशबॅक. वस्तू ठेवायला पॉकेट दिलेले साईडला. बॅक टू बॅक केलं तर पाय ठेवायला हे इथे आणि फ्रंट केलं तर नाही येत. इमर्जन्सीसाठी पण ठेवले तिथे कार्पेटचं आहे त्यामुळे. दोन्ही साईडला आपण बघतोय सामान ठेवायला भरपूर स्पेस आहे. अशी मोठ्या मोठ्या बॅगा लगेच तुमचं आरामात राहू शकतोय रॅकवर. आपण बघतोय तो आपत्कालीन खिडकी आहे ही. आपत्कालीन खिडकी, टेम्परेचर कंट्रोलिंग सीट त्यासाठी सीट्स नंबर आहे ते. ब्रेल कोडमध्ये पण इथे लिहिलेले आहेत नंबर, सीट नंबर बघतोय आपण. दिव्यांगांसाठी ट्रे बघा कुठे दिलेले आहेत. ओपन केलं, ट्रे दिले आहेत आपल्याला इथे. असे ट्रे दिले, टोटली फोल्डेड. जेव्हा आपल्या गरज असेल आपण ओपन करू शकतो आणि नसेल तेव्हा ते बघा आपल्या आहे. ओके, आपल्याला चहा पॅकेट आणि बिस्किट मिळालं आहे. चहा बघू शकतो आपण ह्याच्यात रेडी मिक्स आहे गिरनारचं आणि हे दोन बिस्किट आहेत, बिस्किट, चाय पॅकेट आणि टिश्यू आणि हे गरम पाणी दिलेलं आहे. आपण चहा बनवू.
छान चहा आहे.
बिस्किट फुटलेलाच दिलाय.
न्यूजपेपर दिले आपल्याला, इंग्लिश, मराठी, तुमच्या चॉईसचा पेपर घेऊ शकतो आपण. कुर्डुवाडी स्टेशन येईपर्यंत आपला चहा बिस्किट खाऊन होतो आणि मनमुराद आपण प्रवासाचा आनंद घेत असतोय. बघतोय छान असे दृश्य दिसत आहेत. पहिलं स्टेशन आहे कुर्डुवाडी आलेलं आहे आपल्याला दिसतोय. स्टेशनला गाडी थांबल्यावर गाडीचे दरवाजे ऑटोमॅटिक ओपन होतात. दरवाजे ऑटोमॅटिक रिलीज झाला. डिस्प्लेवर आपल्याला गाडीचं स्पीड पण दिसतो, किती किलोमीटर आहे प ताशी पण आपल्याला दिसतो त्याच्यावर. आपल्याला नाश्ता आलेला आहे ते आता बघतोय आपण. या नाश्त्याचे आणि जेवणाचे पैसे तिकिटामधनं मायनस होतात, प्लस होतात तिकिटामध्ये ॲड. इथे आपण बघतोय मफिन आहे, नाश्ता उपमा आहे, त्यात काय बघूया आपण, दही आहे, मँगो ड्रिंक आहे, थेपला आहे आणि असे टिश्यू आहेत, स्पून आहे, पण उपमा आहे,
आपली चटणी आहे.
चटणी आहे,
पेन
थेपला,
ठेपला, मेथी ठेपला.
थेपला आहे, उपमा बरा आहे,
हे याच्यात टाकायचं उपम्यात.
चटणी. आपला नाश्तासुद्धा झालेला आहे आता.
पुणे जंक्शन स्टेशन जवळ येताच आपल्याला मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसू लागतात बाहेर. कर्टन आहे आपल्याला, कर्टन आपल्याला उन्हापासून प्रोटेक्शनसाठी. गाडी आपली आता पुणे जंक्शनवरनं सुटलेली आहे. आपण बघतोय हे मेट्रोचं ट्रॅक दिसत आहेत, फ्लायओव्हर दिसतोय. पुणे जंक्शनच्या बाहेरचे हे दृश्य आहेत. ट्रेनचा स्पीड ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने असल्यामुळे खंडाळा घाट कधी चालू झाला ते कळलेसुद्धा नाही. सुंदर अशी दृश्य दिसत आहेत आपल्याला बाहेरची. खिडकीतून बघितल्यावर हे बोगदा, तसेच मोठे डोंगर, घाट, वातावरण स्वच्छ असल्यामुळे हे बाजूचे देखावेसुद्धा तितकेच सुंदर दिसत होते. वंदे भारत एक्सप्रेस सोलापूर ते मुंबई ट्रेन क्रमांक आहे दोन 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 सहा. सोलापूर जंक्शनला ही गाडी सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी सुटते आणि मुंबई सी एस टीला दुपारी साडेबाराच्या दरम्यान पोचते. साधारण अंदाजे साडेसहा तास तिचा कालावधी आहे आणि थांबे आहेत तिचे Kurduwadi, Pune junction, Kalyan junction, Thane, Dadar central आणि मुंबई सी एस टी. बघता बघता गाडी ठाणे स्टेशनला कधी आली ते कळलंसुद्धा नाही. एकदम सुंदर असा प्रवास झालेला आहे, आरामदायी. फायनली उतरलेलो आहोत आपण वंदे भारतने. तर मित्रांनो, आपण आता सोलापूरवरनं ठाण्याला उतरलेलो आहोत वंदे भारतने. ट्रेन साधारण अर्धा तास लेट आहे, बाकी मस्त प्रवास झाला, एकदम मजा. सकाळी आपण सहाला बसलेलो, सहा सहा सव्वा सहाला स्टार्ट झाले. आता वाजले सव्वा बारा, म्हणजे साधारण सहा तास गेले.